कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
ताई द्या.
हे घ्या, लहान मुलीचं घ्या सिग्नेचर.
आज
भरपूर घेत आहे.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आमच्या समस्त नाशिककर पर्यावरणप्रेमी, महाराष्ट्रातले नागरिक, पर्यावरणप्रेमी, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या लढ्यासाठी गेल्या 25 दिवसांपासून साथ देणारे सर्व आम्ही पर्यावरणप्रेमी श्रीराम पिंगळेंचं मनापासून अभिनंदन करतो. गेल्या 25 दिवसापासून हा लढा चालू असताना हरित लवादाने जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचं स्वागत देखील करतो. 3 किलोमीटरवर असलेल्या नाशिक महानगरपालिका प्रशासनाला जी गोष्ट गेल्या 25 दिवसांपासून समजू शकली नाही, ती गोष्ट हरित लवादाने काही दिवसात समजून सांगितली आणि तो एक प्रकारचा दणकाच या नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाला दिलेला आहे. आज ही 15 जानेवारीपर्यंतची जी काही स्थगिती दिलेली आहे, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, समस्त तपोवन बचाव समितीने ठरवलेलं आहे की ह्या श्रीरामांच्या या दंडकारण्यामध्ये या एक महिन्याचा उपयोग आम्ही डीम फॉरेस्ट करण्यासाठी, पुढच्या पिढ्यानपिढ्यांना जपण्यासाठी आम्ही करणार आहोत. आणि आम्हाला खरंच इतका आनंद होतोय की म्हणजे सांगता येत नाही शब्दामध्ये की हा लढा एका अर्थाने न्यायालयामुळे, नॅशनल हरित लवादामुळे बुलंद झालेला आहे आणि आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत.